आकाशने दाखवला वसुंधरावर विश्वास, तिला घातले तिचे दागिने. पुन्हा कर्तव्य आहे शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसत आहे. तर शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळत आहे, जिथे वसूवर लागलेला आहे तनयाच्या दागिने चोरीचा आरोप आणि आता या सगळ्यानंतर वसू पूर्णपणे दुखावली गेली आहे. तर ती एक मोठं पाऊल उचलते आणि सर्व स्वतःचे दागिने आकाशच्या पायात ठेवते आणि त्याला म्हणते की हे 50 लाखाचे तरी नाही आहेत, पण माझ्याकडे जे काही माझं ऐवज आहे ते मी आता तुम्हाला देते. यावर आकाश तिला म्हणतो, हे सगळं करून तुम्ही सिद्ध करताय का की तुम्ही तनयाचे दागिने चोरले आहेत? त्यानंतर वसू बनीची शपथ घेते आणि म्हणते की मी तनयाचे दागिने चोरले नाही आहेत. त्यानंतर आकाश म्हणतो की मी हे सगळं काही केलं ते फक्त तुमच्यासाठी, कोणी तुमच्यावर आळ घेऊन तुमची झडती घेऊ नये म्हणून. आणि त्यानंतर आकाश हेही म्हणतो की मी माझ्या बायकोला दागिन्यांशिवाय बघू नाही शकत आणि आकाश वसुंधराला तिचे दागिने पुन्हा एकदा घालतो आणि दोघांमध्ये जवळीक बघायला मिळत आहे. तर सध्या तरी वसुंधरावर आकाशने विश्वास दाखवला आहे आणि एका नवीन नात्याची पुन्हा एकदा आकाशने सुरुवात केलेली आहे. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की हे नातं कसं बहरतंय आणि चोरी कोणी केली आहे याचा सुगावा आकाश कसा लावतोय. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.